डहाणूमध्ये अवैध सावकारीचा आणखी एक बळी. चिंचणीतील डायमेकिंग व्यावसायिकाने आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली. सावकारांच्या अमानुष छळामुळेच आत्महत्येचा टोकाचा निर्णय घेतल्याचा आरोप कुटुंबियांनी केलाय. या प्रकरणी वाणगाव पोलीस ठाण्यातच पाच खासगी सावकारांविरोधात गंभीर गुन्हा दाखल करण्यात आलाय. डहाणू तालुक्यातील चिंचणी गावात घडलेली ही घटना संपूर्ण परिसर हादरवणारी आहे. डायमेकिंग व्यवसायातून कुटुंबाचा उदरनिर्वाह करणारे कैलासवासी किशोर दवणे हे मेहनती आणि कष्टाळू उद्योजक होते. व्यवसाय वाढीसाठी त्यांनी नवीन वायर कट मशीन खरेदी केली होती, तसेच वर्कशॉपचे नूतनीकरणही केले होते. मात्र व्यवसायातील मंदीमुळे कर्जफेड करणे त्यांना कठीण जाऊ लागले. या काळात त्यांनी काही खासगी सावकारांकडून पैसे घेतले. सुरुवातीला मदतीचा हात वाटणारी ही रक्कम पुढे जाचक ठरली. अव्वाच्या सव्वा व्याजाची मागणी, सातत्याने फोनवरून धमक्या, शिवीगाळ आणि सार्वजनिक ठिकाणी होणारा अपमान यामुळे त्यांचा मानसिक ताण दिवसेंदिवस वाढत गेला. अखेर या त्रासाला कंटाळून दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी त्यांनी आपल्या राहत्या घरातील बेडरूममध्ये गळफास घेऊन आत्महत्या केली. सुरुवातीला अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली होती. मात्र अकरा ऑगस्ट रोजी घराची साफसफाई सुरू असताना बेडखाली तीन पानी सुसाईड नोट सापडली आणि संपूर्ण प्रकरणाला वेगळे वळण मिळाले. सुसाईड नोटमध्ये पाच खासगी सावकारांची नावे स्पष्टपणे नमूद करण्यात आली आहेत. या सावकारांनी मानसिक छळ, धमक्या देत आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा आरोप सुसाईड नोटमध्ये करण्यात आलाय. त्यानंतर मृताचा मुलगा जय किशोर दवणे यांच्या तक्रारीवरून वाणगाव पोलीस ठाण्यात भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस आणि महाराष्ट्र सावकारी नियमन अधिनियम दोन हजार चौदा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर प्रकरणात पाच जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून सर्व आरोपी फरार आहेत. त्यांचा शोध सुरू आहे. डहाणू तालुक्यात अवैध सावकारीचे जाळे अधिक घट्ट होत असल्याचं या घटनेतून स्पष्ट होत आहे. प्रशासन यावर नेमकी काय कारवाई करणार हा प्रश्न आता उपस्थित होतोय.